नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या युट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मागच्या मंगळवारच्या व्हिडिओची वाट पाहत असल्याचे अनेक मेसेज मला आले. खरं तर मागच्या मंगळवारी व्हिडिओ मी केलाच नाही, कारण छोटासा अपघात झाला होता आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी त्या अपघातामधून सुखरूप बचावली आणि आता थोडीशी जखम आहे इथं अजून, पण तरी सुद्धा म्हटलं चला या मंगळवारी आपले लोक वाट पाहतात त्यांच्यासाठी म्हणून खास महत्वाचा विषय घेऊन आजचा व्हिडिओ करते. तो म्हणजे मुलांना आता सुट्टी लागली आहे आणि या सुट्टीत मुलांच्या हाताला काम काय द्यायचं आणि या सुट्टीचा सकारात्मक उपयोग कसा करून घ्यायचा या विषयावर तुमच्याशी थोडंसं बोलावं म्हणून आज हा व्हिडिओ करते. तर बऱ्याच शाळांमधल्या आता परीक्षा संपलेल्या असतील, मुलांना सुट्ट्या लागलेल्या असतील आणि सुट्टीचा वेळ म्हणजे खरं तर बऱ्याच पालकांना डोकेदुखीचा विषय वाटतो. पण जर आपण या सुट्टीचं जर व्यवस्थित जर प्लॅनिंग केले ना तर हा सुट्टीचा काळ म्हणजे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी एकमेकांमध्ये मिसळण्याचा सुवर्ण काळ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण या सुट्टीच्या वेळेचा योग्य उपयोग करून घेताना पहिली गोष्ट म्हणजे त्यांना एका मित्रापासून खरंच लांब ठेवा. मी आवर्जून मित्रापासून म्हणते बरं का, आणि तो मित्र म्हणजे तोच की ज्याच्यावरती तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. म्हणजेच मोबाईलपासून मुलं जास्तीत जास्त कशी लांब राहतील किंवा जर पाहत असतील तर तो क्वालिटी टाइम मुलं कसा इन्व्हेस्ट करतायत त्या मोबाईलमध्ये याची जरूर खबरदारी घ्या. कारण सुट्टीत होतं काय, पै पाहुणे येतात, आपलं इकडं तिकडं जाणं होतं आणि मग नकळतपणे या गोष्टीचा गैरफायदा घेऊन मुलांना मोबाईलचं अधिकच व्यसन लागण्याची शक्यता असते. मग या मोबाईलपासून मुलांना जर बाजूला करायचं असेल तर त्यांच्या हाताला दुसरं काहीतरी दिलं पाहिजे ऑब्व्हियसली, तरच ती मुलं त्या मोबाईलपासून दूर होतील. मग काय करता येईल बरं असं मुलांना मोबाईलपासून बाजूला करण्यासाठी? तर अनेक पर्याय आपल्या सर्वांच्या समोर असतात, फक्त त्या पर्यायांची आपण मुलांना गोडी लावूया. प्रखर उन्हाळ्याचे दिवस आहेत, अक्षरशः दहा अकरा वाजताच असं घरातून बाहेर पडायला नको होतं. तर या उन्हाळ्याची विशेष काळजी घ्यायची सवय आपल्या मुलांना लावून मग जे काही ऍक्टिव्हिटीज करायचे आहेत ते कसं आहे, कुठेतरी त्रास होऊन दवाखाना पाठीमागं लागून सुट्टी कुठेतरी वेस्ट होण्यापेक्षा आपण योग्य गोष्टीत इन्व्हेस्ट करण्याच्या दृष्टीनं सुट्टीचं नक्की प्लॅनिंग करूया. बरीचशी मुलं पोहायला शिकायला जातात. बाळांनो, पोहायला शिकणं खूप चांगलं आहे, पण पोहायला शिकायला जाताना विशेष खबरदारी घ्या की आपल्या अतिउत्साहीपणामुळे कुणाच तरी नुकसान होणार नाही किंवा पोहायला जाणारी जी मुलं असतात ती बऱ्याचदा मुलं मुलं मिळून जातात आणि बऱ्याचशा अपघातांना सुद्धा सामोरं गेल्याच्या घटना आपण दरवर्षी पाहतो. तर आपल्या मुलाच्या वाट्याला या गोष्टी येऊ नयेत यासाठी पोहता येणं गरजेचं आहे, पण पोहता येण्यासाठी आपण असणं गरजेचं आहे. यासाठी पोहायला जरूर शिका, पण पोहताना विशेष काळजी घ्या.
या सुट्टीमध्ये बाळांना तुम्ही नक्की करायला शिकवा की साधं आता पाचवी सातवीच्या वयातली मुलं असतील तर आलेल्या दोन माणसांना त्यांना चहा करता यावा, सरबत करता यावं, किरकोळ काहीतरी आई जर घरात नसेल, आईला यायला वेळ होणार असेल किंवा काही प्रसंगानुसार आपल्या मुलांना आपल्या पुरतं तरी पोटाला करून खाता यावं असे काही सोपे पदार्थ शिकवा की जेणेकरून आपल्या कार्यानुभवामध्ये सुद्धा या गोष्टी असतात आणि केवळ विषयामध्ये आहेत म्हणून नव्हे तर या गोष्टी खरंच आपल्या मुलांच्या गरजेच्या आहेत. यावरचा हा व्हिडिओ मी नक्कीच परत करणार आहे पुढे एक. मुलींना असंही थोडाफार का होईना स्वयंपाक येतो, पण मुलं अगदीच ठेंगा असतात. त्यामुळं मुलांचे कसे हाल होतात शिक्षणाच्या निमित्त, नोकरीच्या निमित्त जेव्हा अशी मुलं बाहेर जातात तेव्हा त्यांचे इतके प्रचंड हाल होतात. त्यासाठी एक जागरूक आई म्हणून आपल्या मुलांना आत्तापासूनच सोपे सोपे पदार्थ करायला शिकवा. स्वयंपाकघरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या मुलांना नक्की सांगा, त्याचा त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये जेव्हा ते घरापासून लांब असतील ना तेव्हा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि तेव्हा तुम्ही म्हणाल बरं झालं ताई तुम्ही हे सांगून ठेवलं होतं म्हणून. अजून सुद्धा आम्ही शाळेत बऱ्याचदा म्हणतो ना, काय रे चहा केलास काय, काय स्वयंपाक करत होतास काय, एवढा काय वेळ वेळ झाला, तर सगळी मुलं म्हणतात अहो आम्ही नाही स्वयंपाक करत, बायकांची काम, आम्ही नाही स्वयंपाक करत, आणि मुली सगळ्या त्यांना हसतात. <laughs> खरं तर आपल्याकडं हे एक पिढीजात रुजलेलं आहे, स्वयंपाक किंवा घरातली कामं म्हणजे मुलींनीच करायची. पण आता जग बदलले. आपल्या मुलांना या जगाच्या प्रवाहात टिकायचं असेल तर आपल्या मुलांना सुद्धा स्वयंपाकघरातली, स्वयंपाकघराच्या बाहेरची कामं सुद्धा यायलाच पाहिजेत. त्यामुळं जुजबी का असेना स्वयंपाकघरातली काही कामं विशेषतः मुलांना जरूर शिकवा. आपल्याकडे सुट्टीला पाहुणे येतात, पाहुण्यांची पण छोटी मोठी मुलं असतात आणि हल्ली वर्षभर आपल्या मुलांना आपल्या वस्तू स्वतः एकट्यानेच वापरायची सवय लागलेली असते. तर हे शेअरिंग आणि केअरिंग सुद्धा आपल्या मुलांना शिकवा. आलेल्या पाहुण्यांच्या मुलांशी जमवून घेणं, त्यांना पटवून घेणं, योग्य पद्धतीने त्यांच्याशी वागणं या गोष्टी सुद्धा मुलांच्या आयुष्यामध्ये पुढं जाऊन त्यांची मैत्री टिकवण्यासाठी, त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होण्यासाठी या गोष्टी खूप गरजेच्या असतात. आणि त्याची सुरुवात आलेल्या पै पाहुण्यांच्या मुलांशी आपण कसं वागतो त्याच्यापासून होत असते. त्यामुळे या सुद्धा गोष्टी मुलांना जरूर शिकवा. आता शाळांना सुट्टी लागल्यानंतर आपण रद्दीच्या वह्या घालतो, तर या वह्या सरसकट न घालता त्यातली कोरी पानं बाजूला काढून ठेवायला शिकवा की जेणेकरून ती कोरी पानं अगदी सरावासाठी वापरता येतील, छोट्या वह्या करून वापरता येतील. सर्रास वह्या आपण रद्दीला घालतो, तर असं न करता वह्यांमधली कोरी पानं काढून ठेवायला शिका. अगदी तुम्हाला गरज नसेल तर एखाद्या गरजू गरीब विद्यार्थ्याला तरी देता येतील, घरात काहीतरी नोटपॅड म्हणून वापरता येतील. पण कोणतीही गोष्ट वाया घालवायची नसते हा संस्कार यामुळे मुलांना मिळणार आहे. वर्तमानपत्रातली कात्रणं काढून ठेवायला त्यांना वेळ द्या की जेणेकरून वर्षभरामध्ये येणारे जे उपक्रम आहेत, खेळाचे उपक्रम असतात, वेगवेगळे विषय असतात, त्यावर आधारित कात्रणं मुलं सुट्टीच्या दिवशी दुपारी उन्हाच्या वेळेत हे बसून नक्की कात्रणं काढू शकतात. त्यामुळे त्यांचा क्वालिटीचा असा वेळ जाईल आणि शिवाय त्यांच्या हाताला एक वेगळी कला सुद्धा येईल.
तसं तर सुट्टीत मुलांकडून काय काय करून घ्यायचं याबद्दल बराच मोठा व्हिडिओ करता येऊ शकतो, पण वेळेचं बंधन बघता आपण इतकंच पाहूया. तुम्हाला सुद्धा जर अशा काही वेगळ्या कल्पना असतील तर नक्की तुमची मतं कमेंटमध्ये कळवा की जेणेकरून आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना वेगवेगळ्या आयडिया मिळतील की ते त्यांच्या मुलांच्या सुट्टीचा वापर कसा क्वालिटी टाइममध्ये करतात. बरं आहे तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.